सुंदर निसर्गरम्य मेळघाट महाराष्ट्राचं हृदय म्हटलं जातं, पण या हिरवाईत लपलेलं एक काळं वास्तव्य समोर आलंय. आजही इथल्या नागरिकांना पाणी आणि वीज यासारख्या मूलभूत सोयींसाठी संघर्ष करावा लागत आहे. अमरावती जिल्ह्यातील धारणी तालुक्यातील मांडवा ग्रामपंचायत इथे पाणीसाठा पूर्णपणे ठप्प झालेला दिसून येतोय. मागील 25 दिवसांपासून गावाजवळील विहिरीची मोटार जळल्यामुळे गावकऱ्यांना पाण्यासाठी प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. गावकऱ्यांना दररोज लांब चालत विहिरीपर्यंत जावं लागते आणि तिथले पाणीही दूषित असल्याचे समोर आले आहे. गावात सरकारी शौचालयाची कोणतीही सोय नाही. विहीर परिसरात अस्वच्छता आणि दुर्गंधीचे वातावरण आहे. यामुळे पाणी आणि आरोग्य या दोन्ही आघाड्यांवर ग्रामस्थ संकटात सापडलेले आहेत. गावकऱ्यांचा प्रश्न एकच, नेमकं पिण्यासाठी पाणी आणावं कुठून? प्रशासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. पाण्याची समस्या आणि प्रशासनाचं दुर्लक्ष हेच मेळघाटचं आजचं वास्तव्य आहे.